माझे इंजिनिअरिंग फर्म आहे, पेट्रोलियम इंडस्ट्रीज आहे, टेक्स्टाईलमध्ये आहे, मेडिकलमध्ये आहे. परंतु जेव्हा मला मिस्टर योगेश पवार यांच्या कशिश प्रोडक्शनबद्दल त्यांनी जी योजना मला बोलले की आपली संस्कृती असेल किंवा त्यांचा सहयोग असेल की सॅनिटरी पॅड, ते त्यांचा योग त्याला पॅडमॅनही म्हटलं जातं.
नमस्कार, माझं नाव योगेश पवार. कशिश प्रोडक्शन्स आणि कशिश सोशल फाउंडेशन म्हणून आम्ही कार्यरत आहोत. तर भारतीय संस्कृती जपणारा एक आगळा वेगळा फॅशन शो, आगळी वेगळी सौंदर्य स्पर्धा आपण यावेळेस भरवतो आहे. या स्पर्धेचं नाव आहे Mister, Miss and Mrs India Elite. ह्याच्यामध्ये भाग घेणारे लहान मुलं आहेत, मिस्टर, मिस आणि मिसेस या तीन कॅटेगरीज. ह्याच्यामध्ये स्पेशल गोष्ट अशी आहे की या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण सॅनिटरी पॅड्सचं फ्री वाटप करतो आहे. त्या सॅनिटरी पॅड्सची संख्या 2 लाखाच्या वरची असणार आहे. त्यासोबतच त्याचं अवेअरनेस करणार आहे मेन्स्ट्रुअल हायजीनचं. आणि सगळ्यात विशेष गोष्ट या कार्यक्रमाची अशी आहे की एक राऊंड हा भारतीय संस्कृतीचा वेगळा राऊंड असेल, ज्यामध्ये आपल्याला आपल्या देशाचे जेवढे स्टेट्स आहेत त्या स्टेट्सचे कॉस्ट्यूम घालून प्रत्येक फायनलिस्ट रॅम्पवॉक करणार आहे. तर आपली एक प्रामाणिक इच्छा आहे की जास्तीत जास्त मुलींनी, मुलांनी आणि लहान मुला-मुलींनी ह्याच्यामध्ये सहभाग घ्यावा. धन्यवाद.
मी डॉक्टर अजय करंडे, AK Jagdamba ज्वेलर्सचा डायरेक्टर आहे. माझं AK Jagdamba jewellers नावाने हडपसर इथे माझं शोरूम आहे. माझ्या शोरूममध्ये वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये ज्वेलरी शॉप, ज्वेलरी आहेत. मी मिस्टर योगेश पवार यांच्याकडे जेव्हा कनेक्ट केलो, त्यांनी जेव्हा एक फॅशन शो, त्यांच्याकडे जे संस्कृतीच्या पालन करण्यासाठी किंवा हायजीनसाठी किंवा ह्या गोष्टी आपल्याला बोलल्यानंतर मी त्यांना अप्रोच झालेलो आहे आणि त्यांच्या फॅशन शोमध्ये मी सपोर्ट करण्याचा सहभाग करण्याचा मी विचार केला आणि त्यांच्या ज्या ह्या शोमध्ये नक्कीच सगळ्यांनी सहभाग नोंदवावा. आमच्या जगदंबा सोलर ज्वेलर्सकडनंही आमच्या काही गोष्टी दिल्या जाणार आहेत, तर नक्कीच तुम्ही सहभाग नोंदवा. आमच्याकडनं शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
आपला कार्यक्रम 20, 21, 22 सप्टेंबर एल्प्रो मॉलच्या सभागृहात होणार आहे. तर सगळ्यांनी नक्कीच तिथे उपस्थिती दर्शवावी ही आपली प्रामाणिक इच्छा आहे. धन्यवाद.